मोरया. नवल अहंकाराचे गोठी, विशेष न लगे अज्ञानाचे पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. सज्जनो, माऊलींच्या या ओवीचं चिंतन करत असताना मागील भागात आपण पाहिलं की मी केलेल्या कर्माचा आणि कर्मापासून मिळणाऱ्या फलांचा त्याग करणं ही अहंकाराच्या शापापासून, अहंकाराच्या वेढ्यातून मुक्त होण्याचा एक सर्वात सोपा मार्ग असं म्हणता येईल. खरं तर प्रश्न असा निर्माण होतो की हा सर्वात सोपा मार्ग आहे असं आपण म्हणत असतो, खरंच हा सर्वात सोपा आहे का? नेमकी आम्ही कर्माची आणि कर्मफलाची आसक्ती खरंच सोडून देऊ शकतो का? मुळात चांगली कर्म ईश्वराला अर्पण करावीत असं म्हणत असताना अहंकाराचा खूप तपशिलात आपल्याला अभ्यास जर करायचा असेल तर एक सोपा दृष्टांत आपल्यासमोर ठेवू इच्छितो. एक गाव होतं, त्या गावामध्ये एक संन्यासी आलेले असतात. गावातला एक श्रद्धाळू तुमच्या माझ्यासारखा भाविक हा तिथून जात होता. रोजचा परिपाठ होता की घरातून बाहेर पडलं आणि कामाला जायचं की मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं, आणि म्हणून मंदिराशी देवाला दर्शन घेण्यासाठी थांबला. देवाचं दर्शन घेत असताना सहज बाजूला नजर गेली आणि लक्षात असं आलं की मंदिराच्या बाजूला असलेल्या पारावर एक संन्यासी बसलेले आहेत. भगवी वस्त्र परिधान केलेला तो संन्यासी बसलेला पाहिल्यानंतर हा भाविक सद्गृहस्थ होता. पटकन पावलं तिकडे वळली, चरणांवर मस्तक ठेवलं, नमस्कार केला आणि सांगितलं, संन्यासी महाराज, आज आपण पहिल्यांदाच आमच्या गावात आलेले दिसताय, खूप माझं भाग्य म्हणून आपलं दर्शन प्रातःकाली झालं, मला आशीर्वाद द्या. सज्जनो, जे संन्यासी बसलेले असतात ते विदेही अवस्थेत असतात, समाधी लागलेली असते, प्रतिसाद मिळत नाही. यांच्या लक्षात येतं की समाधी अवस्थेमध्ये आहेत. नमस्कार करून तो गृहस्थ निघतो. कामावर न येताना जरा दोन पावलं भरावर चालत जास्त येतो, नेहमीपेक्षा वेग वाढवतो कारण उत्सुकता असते आता संन्यासी महाराज काय करत असतील. आश्चर्य वाटतं, ज्या ठिकाणी बसले तिथे संन्यासी बुवा तसेच्या तसे बसलेले असतात. पुन्हा एकदा दर्शन घेतो, देवाचं दर्शन घेतो आणि ताबडतोब घरी जातो. पत्नीला सांगतो की भाकरी तयार आहे का? पत्नी म्हणते भूक लागले का? गृहस्थ सांगतो मला माझ्यासाठी भाकरी आता नकोय, अगं आपलं भाग्य आलंय की एक संन्यासी महाराज आपल्या तिथे आलेले आहेत, पारावर बसलेत, सकाळपासून मी दर्शन त्यांचं सकाळी जाताना घेतलं, ज्या स्थितीत सकाळी बसले होते आत्ताही तशा स्थितीमध्ये बसलेले आहेत, खूप अधिकारी आहेत, समाधी अवस्थेत आहेत, भाग्य आपल्या असं समजूया भगवंत प्रत्यक्ष दर्शन द्यायला आलेत, आपण असं करूया की त्यांच्यासमोर नैवेद्य ठेवूया. आणि म्हणून भाकरी जी काही त्याच्या कुवतीप्रमाणे जे काही जेवण तयार होईल पत्नीने तयार करून दिलेलं ते ताट घेऊन येतात, ताट समोर ठेवतात, संन्यासी बुवांना नमस्कार करतात, म्हणतात महाराज जेव्हा समाधी उतरेल तेव्हा मी आणलेला हा नैवेद्य हा आपण ग्रहण करावा, त्याचं भक्षण आपण करावं, माझं भाग्य असं समजतो की आपल्याला मी नैवेद्य समर्पित करायला येऊ शकलो. गृहस्थ निघून जातो. संध्याकाळी परत गेल्यानंतर हरिपाठ वगैरे त्याचा जो परिपाठ असतो तोही पूर्ण करतो. सकाळी जरा आधीच अर्धा तास निघतो, म्हणतो बघू तर खरं संन्यासी बुवांनी काही खाल्लंय का. आश्चर्य वाटेल सज्जनो, संन्यासी बुवा ज्या स्थितीत संध्याकाळी बसलेले होते, सकाळीही बसलेले होते आदल्या दिवशी, तसेच याही सकाळी बसलेले होते. नैवेद्याचं ताट जागच्या जागी होतं. गृहस्थाला या आश्चर्य वाटतं.
वाईटही वाटतं की अरे आपला प्रसाद नाही त्यांनी घेतला, आपलं काही चुकलं तर नाही ना. हा पटकन कामावर जातो, पण येता येता एक काम करतो. परत दर्शन घेताना संन्यासी भाऊ तसेच बसलेत म्हटल्यानंतर हा पत्नीला सांगतो की आजही नैवेद्य मी नेईन, पण एक अधिक काम कर, साजूक तुपाने भरलेली मला वाटी दे. महाराज तसेच्या तसे बसले, त्यांचे पाय कदाचित दुखत असतील, मी आज पायाला त्यांच्या मॉलिश करतो. त्या श्रद्धेने येतो आणि जसं पुंडलिकाने जशी आपल्या मात्यापित्याची सेवा केली होती ना, अगदी त्याच भावनेने या संन्यासी महाराजांचे पाय तो त्या साजूक तुपाच्या वाटीतल्या साह्याने, त्या साजूक तुपाच्या साह्याने त्याला मॉलिश सुरू करतो. हे सगळं होतं. गृहस्थ घरी जातो, संन्याशांची समाधी उतरत नाही. कर्म कुठल्या भावनेने केलं, खूप चांगल्या भावनेने केलं त्यांना आराम मिळावा म्हणून. आश्चर्य वाटेल, त्या पारावरच्या डोंगळे मुंग्या हे सगळे त्यांच्या संन्यासी महाराजांच्या पायाला लागतात, संन्यासी बुवांना त्रास होतो. समोर टवाळखोर बसलेले असतात, रात्रीची वेळ असते, जेवण होऊन आलेले असतात, ऊस चावत असतात, ऊसाचे चावून झालेले चोथे चेष्टा करण्याच्या, निंदा करण्याच्या, टवाळी करण्याच्या आणि त्रास देण्याच्या हेतूने हे सगळे टवाळखोर मंडळी त्या संन्यासी बुवांच्या समोर टाकतात. त्याच्यातही थोडीशी साखर असते आणि म्हणून पायावरच्या मुंग्या पाय सोडतात आणि त्या चावून टाकलेल्या चोथ्यांकडे वळतात. यांचं जे कृत्य होतं, यांचं जे कर्म होतं, वाईट भावनेने होतं. संन्याशी बुवांना इथे मात्र आराम मिळाला, कारण पायाच्या मुंग्या निघून गेल्या. सकाळी केलेलं जे मॉलिश होतं, संध्याकाळी केलेलं जे मॉलिश होतं, चांगल्या भावनेने केलेलं कर्म होतं, पण फळ मात्र असं मिळालं की संन्याशी बुवांच्या पायाला मुंग्या लागल्या. याचा अर्थ कर्म चांगल्या भावनेने केलं तरी फळ कसं मिळाले माझ्या हातात नाही, एवढं जरी माझ्या लक्षात आलं तरी कर्माची आसक्ती आणि त्याच्या फलाची आसक्ती सोडायला मला सोपं जाईल. एवढं माझ्याकडनं निदान घडावं अशी माऊलींनाच प्रार्थना आजच्या निमित्ताने करूया. पुढील भागात यापुढचं चिंतन अजून करता येईल. आज याच ठिकाणी वाणीला पूर्णविराम देतोय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल.